आता पुलाव पण झालाय. आता नैवेद्याचं ताट केलंय तयार. कसं झालं स्वयंपाक? आता चहा घेतोय. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज दुपारी आई आणि पप्पा येणार आहेत, त्यासाठी इथे माझा स्वयंपाक चालू आहे. हे पहा, इथे बासुंदी बनवली आहे आणि इथे पुलाव होतोय आणि बटाट्याच्या भाजीला कांदा आणि टोमॅटो चिरून घेतलाय. मिरच्या तळायच्यात, बटाटे पण उकडून झालेत. आता बटाट्याची भाजी करून घेते. आता सगळं झालंय, पुरीच राहिली आता फक्त. आता पुलाव पण झालाय, मस्त झालाय. आता पुऱ्या बनवून घेते. आता नैवेद्याचं ताट तयार केलंय, नैवेद्य दाखवून घेते. आता यांना वाढलंय जेवायला. आई काय अजून आली नाही, ह्यांना जायचंय ड्युटीला, म्हटलं जेवून घ्या.
या जेवायला मंडळी. एक नंबर मस्त. खूप दिवसांनी पुरी आणि भाजी खातो आणि त्याच्यावर बासुंदी.
हो हा ना, चटुरे.
आता राहिलेल्या पुऱ्या करून घेते. आई आणि पप्पा आलेत आता. जेवायला वाढले दोघांना. कसं झालं स्वयंपाक? मस्त झाला ना? मीठ बीट सगळं व्यवस्थित आहे ना? व्हिडिओ बघतात ते बालाजीचा.
आनंदम.
नाश्त्याला इथं बसायला इथं बस. नाश्त्याला आता उडीद वडा सांबार घेतलाय. जेवल्यावर आम्ही सगळे झोपलो. झोप झाली का पप्पा तुमची फ्रेश? पण पंखा चालू होता ना?
ना सुद्धा अंगावर होतो ना.
आर्यन लागतो फॅन.
हम्म.
आता चहा घेतोय. आता आई निघाली, रिक्षा बुक केली आहे, येते अजून पाच मिनिटांनी. आता पप्पा परत कधी येणार?
बघू येऊ.